भवानी जय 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 शिवाजी जय जय.
मंडळींना भूमीचे मार्दव. मला एक ज्ञानोबराची उभी आठवली सहज. आता मी कीर्तन वेगवेगळ्या ठिकाणी करतो बरं का दादा. मला तुम्हाला सांगतो, काही काही ठिकाणी एवढी ताकद लावली तरी कीर्तन रंगत नाही, रंगतच नाही. इथं एवढं वातावरण जुळून आलंय बरं का गुरुजी सीतारे महाराज, भास्कर महाराज, सहज, कारण या भूमीमध्ये ताकद आहे. भूमीचे मार्दव सांगे कोंभाचे लवलव, नाना आचार गौरव सकुली नाच. ज्ञानोबराची ओवी महाराज. या भूमीची ताकद आहे महाराज. नाही तर काही काही ठिकाणी फार अवघड आहे महाराज. हा, मी ते एवढं फिरतो एवढं फिरतो, हे यंत्रयुग निघाले महाराज. इथं प्रत्येक क्षेत्रातल्या मशिनी निघाल्या, प्रत्येक क्षेत्रातल्या. दवाखान्यामध्ये गेला तर काही दिवसांनी कानाचं एका बाजूचा एक डॉक्टर राहील, एका बाजूचा एक डॉक्टर राहील, ह्या डोळ्याचा वेगळा डॉक्टर, ह्या डोळ्याचा वेगळा डॉक्टर, ह्या हाताचा वेगळा डॉक्टर, ह्या हाताचा वेगळा डॉक्टर. पुढं चाललंय फोर जी फाईव्ह जी आहे ना तुमच्याकडे का नाही? फाईव्ह जी आहे का सिक्स जी? अहो ते तेलंगणाला सिक्स जी होतं, मी चाटच झालो गुरुजी. <laughs> यंत्रयुग निघालं, महिला मंडळी तर टेन्शनच राहिलं नाही, टेन्शनच राहिलं नाही. कपडे धुवायच्या मशीन आल्या, आल्या का नाही आई? काय म्हणतात त्याला? Washing machine. <laughs> आ टेन्शनच नाही राहिलं रे बाप्पा. पापड बन. आपल्या वडिलाच्या निमित्ताने एवढा मोठा कार्यक्रम ठेवला, खरोखर जोरदार टाळी वाजवा एकदा कडे. काय सांगत होतो मी?
कीर्तन कीर्तन एरते माई.
तो अगुत्त घेतलंय, तू सांग. आम्ही आलो ऐकायला बसून ते दोन मिनिट. हे जाणार आहे, याला आधी नाही याला अंतही नाही. हा, म्हणून देव आपलासा करा. देवाचे आपल्यावरती ऋण आहे, देव आपलासा करा. संतांचे आपल्यावरती ऋण आहेत, संतांचं जीवन पहा. संत आपल्याकरता आले, संतांना तुमची आमची तळमळ आहे. जसं आईला लेकराची तळमळ आहे, गाईला वासराची तळमळ आहे, शाळेतल्या गुरुजींना विद्यार्थ्याची तळमळ आहे, तशी संतांना तुमच्या आमच्या समाजाची तळमळ आहे, लक्षात ठेवा.
तुम्ही संत माय बाप कृपावंत, तुम्ही संत माय बाप कृपावंत,
वा वा.
तुम्ही संत माय बाप कृपावंत,
संत माय बाप कृपावंत, हो तुम्ही संत माय बाप कृपावंत, तुम्ही
मी संत माय बाप कृपावंत
कायमी हा कायमी पतित कीर्ती कायमी पतित कीर्ती वाणू कायमी पतित हो कीर्ती वाणू अवतार तू धराया कारण अवतार तू धराया.
तुम्ही संत माय बाप कृपावंत. काय संतांचं जीवन आहे महाराज. संतांना तुमची आमची किती काळजी आहे. तर ऐका, एसटी मध्ये एकूण पन्नास माणसं बसलीत. किती माणसं? बोला बोला, मला बोललेलं आवडतं.
पन्नास
एसटी मध्ये एकूण पन्नास माणसं बसलेत,
पन्नास एकोणपन्नास
पन्नास ती पन्नास माणसं झोपलेत. एसटी मध्ये एकूण पन्नास माणसं बसलेत. परत रिपीट घेतो, पन्नास ती पन्नास माणसं झोपलेत, पण एक्कावन्नवा जागी आहे. त्याचं नाव करेक्ट. टाळी वाजवा त्यांच्याकरता. ड्रायव्हर जर झोपला, पाठीमागच्या पन्नासला कायमची. ड्रायव्हरवर जशी पन्नास माणसाची जबाबदारी आहे, तशी संतांवरती ह्या समाजाची जबाबदारी आहे. हे संतांचं जीवन आहे. म्हणून संतांना विसरता कामा नये आणि मायबापाला विसरता कामा नये. मायबापाची आपल्यावरती फार ऋण आहे. एकदा संप्रदायाच्या नियमाप्रमाणे भजन करा, पुढचं चिंतन आपण बघूया. एकदा सगळ्यांनी वरती हात करा, त्यांच्याकडे कॅमेरा फिरवा, आपलं मोबाईल फिरवा.
तुकाराम पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय,
पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज, भारत माता की.
जय महाराज की जय, जय.
अशी टाळी वाजवायची. एक
दैवत छत्रपती नाम जय दैवत छत्रपती.
एक एक टाळी टाळी, हा टाळी टाळी, एक दोन तीन चार. हा वा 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 वा, एक नंबर एक नंबर वा. आपल्या चोपडे वस्तीवरती आनंद आनंद आहे.
अरे ओय शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती, हे शिवबाचे मावळे आम्हाला नाही
नाही कुणाची भीती.
भीते. जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी.
जय जय शिवाजी. ओ हो, वा गुरुजी, गुरुजी करता टाळी वाजवा. हा, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी.
जय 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 भवानी, जय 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 शिवाजी, जय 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 भवानी, जय जय शिवाजी.
एक एक आज हे आपल्या चोपडे वस्तीवरती हा बारीक बारीक कैलासवासी प्रल्हाद शंकर चोपडे यांच्या पाचव्या पुण्यस्मरणामुळे
जय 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 शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी.
जय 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 भवानी, जय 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 शिवाजी. बारीक टाळ, बारीक दोन तीन टाळ वाजवा. हा गुरुजी टाळी वाजवा. अरे विदर्भ प्रांतामध्ये सिंदखेड राजाला लखोजी जाधवाच्या पोटी एक कन्यारत्न जन्माला आले, राष्ट्रमाता जिजाई साहेब. आणि मासाहेबांना डोहाळे लागले ना, मासाहेबांना विचारलं, मासाहेब तुम्हाला खाण्यापिण्याचे डोहाळे आहेत का? मासाहेब बोलत्या झाल्या, आम्हाला खाण्यापिण्याचे डोहाळे नाही, आम्हा वाटतं घोड्यावरती बसावं, हातामध्ये समशेर घ्यावी, हातामध्ये तलवार घ्यावी आणि दुश्मनाचं शिर एका बाजूला करावं आणि दुश्मनाचं धड एका बाजूला करावं. मासाहेबांना डोहाळे लागले. मासाहेबांना विचारलं, मासाहेब काय गोडधोड खावं वाटतं का मासाहेब? अरे कडाडली स्वराज्याची रणरागिणी या महाराष्ट्राच्या मातीमध्ये आहे.
हा.
आई तुळजापूरच्या भवानी मातेच्या मंदिरामध्ये राष्ट्रमाता जिजाई साहेब जातात, पदर पसरतात. हे जगदंबे, हे आई, हे जगदंबे, या जगामध्ये चाललेला अन्याय, अत्याचार, बलात्कार माझ्या डोळ्याला सहन होत नाही का आई जगदंबे? अठरा पगड जाती एकत्र करून स्वराज्य निर्माण करणारा राजा माझ्या पोटी जन्माला घाल. जीवनामध्ये वारकरी संप्रदायाचं तत्वज्ञान जपणारा राजा माझ्या पोटी जन्माला घाल. आणि डोळ्याने दिसणाऱ्या कोणत्याही परक्या स्त्रीला आई म्हणणारा राजा माझ्या पोटी जन्माला घाल, हे त्या आईचं मागणं होतं.